आज मी बनवत आहे वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथं वांगे घेतलेत, कांदा घेतलाय, कोथिंबीर, लसण पाकळ्या घेतल्यात 5-6, इथं फोडणीचं साहित्य आहे. तर आता आपण वांगे असे भाजून घेऊया. तर बघा आता आपले वांगे भाजून झालेत. आता हे वांगे थंड होईपर्यंत फोडणी करून घेऊया. तेल टाकूया. तेल टाकूया, मोहरी, जिरं 1 चमचा, लसण टाकूया. लसण ठेचून घेतलाय. कांदा टाकूया. आता आपण काय करूया, ह्याचे असे डेस्क काढून घेऊया. ह्याचं साल्ट पण तुम्ही काढू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, इथं मी नाही काढत. असे असं करून घेऊया. आता मिरची पावडर टाकूया. तुम्हाला तिखट पाहिजे असलं तर तिखट जास्त टाका, कमी पाहिजे असलं तर कमी टाकू शकता. मी इथं जास्तीचंच टाकते.
मीठ टाकूया चवीप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया असं. कांदा पण भाजून झालाय. कांदा जास्त भाजायचा नाही, अर्धा निम्मा भाजायचा. आणि त्याच्यामध्ये आता हे भरीत आपण असं कोथिंबीर कट करून घेऊया. गॅस आता आपण बंद करूया. झाले बघा, हे वांग्याचं भरीत आपलं तयार झाले. आणि वर कोथिंबीर अशी भरभरून घेऊया. तर बघा आपलं वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी तयार आहे. तर इथं बाजरीच्या भाकरीबरोबर वांग्याचं भरीत खूप छान लागते.